आज जिल्हा परिषद प्राथोरे गावामध्ये जी एक कंपनी आहे या कंपनीच्या मार्फत शाळो शाळोपैकी साहित्य विद्यार्थ्यांना वाटप केलं जातं आणि अतिशय सहकार्य करणारे त्याचबरोबर सोरुळ गावामध्ये मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाला त्या आदरणीय श्री जी कांबळे राजेंद्र कांबळे साहेब सन्मान केला जातोय यानंतर आपल्या जय शिवराय मी विनोद अशोक ठाकूर ग्रामपंचायत सदस्य सोडू आज हे माझ्या पाठीमागे जी पाहत पाहताय ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोडू ही शाळेची ह्या शाळेची इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचा व वर्ग खोल्या या ठिकाणी आहे आणि इयत्ता सातवी ते पहिलीपर्यंत जिथं विद्यार्थ्यांची जवळपास संख्या साधारणतः तीनशेपूच्या आसपास आहे या शाळेची एकोणीसशे साठ साली ह्या शाळेचं बांधकाम झालेलं आहे मध्यंतरी काही दिवसापूर्वी हे शाळा जे जे काही आपलं वादळी वारं आहे पावसाने याची पत्रवित्र उडा देवती आत्ता शाळेची अवस्था पाहता तिचे बरेचशे भिंती जीर्ण झालेल्या आहेत आणि त्यामुळे होणारी विद्यार्थ्यांची दुरावस्था ही फार बिकट आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी तीनशे विद्यार्थी हे आसपासच्या गावातील सोळू गावातील व परप्रांतीय जे आपले नोकरीसाठी या ठिकाणी आलेत कंपनीमध्ये काम करण्यासाठी त्यांची विद्यार्थी त्यांचीही मुलं या ठिकाणी शिकलेत पण आजची शाळेची दुरावस्था फार बिकट आहे आणि तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून या शाळेला काहीतरी फंड कुठून तरी कोणाच्या तरी माध्यमातून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो सर कर मी राजेंद्र कांबळे मी गव कंपनीमध्ये काम करतो आमची कंपनी एकोणीसशे सत्तावन्नपासून विविध उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आज आमचं सी एस आरच्या अंतर्गत आमचं स्कूल किट वाटपाचा कार्यक्रम या शाळेमध्ये होता ती शाळा जिल्हा परिषद शाळा असून सोळूगावी म्हणजे पुण्यापासून अगदी अगदीच्या अंतरावर असणारं हे गाव आहे बाकीचं जरी शहरीकरण झालं असलं तरी हे अजून गाव आहे आणि हे जिल्हा परिषद शाळा एकोणीसशे साठ साली म्हणजे आता जवळपास नाही म्हणलं तरी पासष्ट वर्ष झालेली आहेत आणि त्यानंतर या आत्ता जे पाहिल्यानंतर लक्षात आलं की प्राथमिक शाळा आहे आणि ते असतानासुद्धा जोपर्यंत आपण याची डेव्हलपमेंट करत नाही आणि शासनाने त्यांच्या जिल्हा परिषद स्तरावर त्याचबरोबर बाकीचे जे आमचे सी एस आरमधनं मदत करणारे जे, जे दानशूर आहेत त्यांनीसुद्धा इकडे मदत करावी आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सोळू ग्रामस्थ शालेय शिक्षण समितीचे सर्व सदस्य यांचे माध्यमातून बऱ्याच वेळा शेवळच्या शाळेसाठी शासकीय निमशासकीय प्रशासकीय त्याच्यानंतर एम आय डी सीतील सर्व कंपन्या स्थानिक रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्या या सर्वांना आम्ही जाऊन भेटलो अनेक वेळा सर्वांना आम्ही विनंती केली की आमच्या सोळूची शाळा एकोणीसशे साठ साली आदरणीय या राज्याचे गृहमंत्री देसाई साहेब यांच्या उपस्थितीत या शाळेचं त्यावेळेस उद्घाटन झालं होतं तेव्हापासून आमच्या शाळेला प्रशासकीय इमारतीसाठी कुठलंही आर सी सी बांधकामासाठी कुठलीही मदत झालेली नाही जी मदत झाली ती तुटपुंजी झाली त्याच्यामुळं आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय धोक्याची आहे हो अनेक वेळा सर्व ठिकाणी आम्ही या शाळेला मदतीसाठी मागणी करतो आहे अनेक ठिकाणी आम्ही जाऊन सर्वांना पत्रव्यवहार केला आहे सी एस आर फंडातून अनेक कंपन्यांमध्ये आमच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे तेव्हा मी या माझ्यासोबत असलेले माझे सहकारी विनोदभाऊ ठाकूर जे या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे या शालेय या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि सोळ ग्रामपंचायतचे माझे सहकारी गणेशभाऊ गोडसे आम्ही सर्वजण आपल्याला विनम्र आवाहन करतो की आमच्या सोळूच्या शाळेसाठी प्रशासकीय निप्रशासकीय आणि सी एस आर फंडाच्या माध्यमातून मोठ्यात मोठी मदत व्हावी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं आपला सर्वांना विनम्र आव्हान करतो या ठिकाणी थांबतो